धावपळ बघा, टोप घ्यायचा आणि आपल्या रतन डॉनला सोडायचं. बघा आता इकडे डॉन बसलेत, इकडं आपलं अजून साफसफाई व्हायची आहे. कुठं जायचं तुला? थांब की थोडा सोडतो की तुला. ही गडबड रोज आहे सकाळची. हम्म, लवकर जायला लागते. हवे हा बे, बाहेर एक वरडते, त्याच्या दुधासाठी करायला लागते सगळं. अरे हो हो, अरे थांब की, आम्हाला पण पळायला लागल. इकडे खाली खाली. हो हो, असंही आम्हाला धार काढायला लागते आडवांसाठी. आपलं ही सकाळचा उद्योग लागलाय. आता असं बसून नाही चालायचं, आपल्याला धार काढली पाहिजे. आता दूध दोन मिनिटात जाईल. निघलं आपल्या वाटणीला. आता ह्यांचं काम झालं की तिकडचं काढायचं आणि त्या गिरिराजाला पाजायचं. सगळं दूध पिऊन टा बसलं. हेतच नाही पेलं, ते आतमध्येच पेलं दूध. अजून दूध देत नाही तरी आपल्याला काढायला लागतं रतनसाठी. या भांड्यात काढायचं सामने दूध. तिकडं आपला रतन पिऊन बसलाय. चला गिरिराज सुधारले आता. लय दिवस झाला व्हिडिओ आला ना आपला, आता येईल. काय मोबाईलचा प्रॉब्लेम आहे जरा, व्हिडिओ जात नव्हतं. बघ हा अपडेट झाला तर अपलोडच व्हायना व्हिडिओ. मोठा व्हिडिओ शॉर्ट व्हिडिओ होतात अपलोड. चला पवनला आपल्याला खाय ठेवायचे, ह्याला दूध पाजायचे. चला येऊ घरात नाही घेऊन. झालाय का तरतरीत आपला रतन? हम्म. सुटला होता ती. गप गप्पे. हो, एकदम माराय बघते. आपल्या पवनचं आता हिंद केसरीचं त्याला खाद्य आणायचे. ते कुठल्या प्रकारचं खाद्य चांगलं आहे सांगा कमेंटमध्ये मला पवनसाठी. खाद्य भिजत घातले, आता हे ठेवायचे त्याला. हिंद केसरीचं असं घालायला लागते त्याला. पवन डॉन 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 पवन डॉन. आमच्या इकडे हीच गडबड असते सकाळची रोज डेली. गटकन प्यायचं.
असं पित ती. तुला बांधली बी. हे आपलं रान सोडत दुसऱ्याच्या रानात खात असं. ही सगळी माका आपल्या हिने खाल्ली या परीनी, त्यामुळं त्याला कशी झाली गुबगुबीत. ती मोकळीच असते, ती नाही घर सोडत. आणि यांचं तर काय, अय नीट खा. अय बारक्या, काय र काटा बिटा मोडल पायात. लय रांगडा गडी. चला चला खाऊन द्या. पिपीट रे हप, सोड सोड म्हणशील पर परत जाशील तिकडे, शिंग मारते मी मला. तुझं काय रे डेरिया. चला.